पुणे शहराचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त सिंहगड रोड वडगाव बुद्रुक येथील सामाजिक बांधिलकी आणि ज्ञानप्रेमाचा सुंदर संगम पाहायला मिळाला नगरसेवक हरिदास चरवड यांच्या पुढाकाराने रक्तदान शिबिर आणि फिरते वाचनालय हे दोन अर्थपूर्ण उपक्रम आयोजित करण्यात आले सिंहगड रोडवरील या रक्तदान शिबिराला तरुण आणि विशेषतः तरुणींचा उत्पूर्त प्रतिसाद मिळाला या उपक्रमात तब्बल एकशे पन्नास रक्तपिशव्या संकलित झाल्या रक्तदान शिबिराचं आयोजन रेड प्लस ब्लड बँकेच्या सहकार्यानं करण्यात आलं होतं याप्रसंगी भाजपा शहर उपाध्यक्ष सचिन मोरे मंडलाध्यक्ष यशवंत लायगुडे बाळासाहेब जाधव हरिदास लगड अनिल सरवडे शिवाजी येवले डॉक्टर विवेक काळे विद्याचरण मनेरे सचिन मनेरे ॲडव्होकेट चंदन शिवे सुनील सरबड चंद्रकांत पवळे आकाश लोणारे केदार जाधव तसेच रेड प्लस ब्लड बँकेचे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते याच्या निमित्ताने मला वाटतं एक वेगळी क्रांती आपल्या पुणे शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये झालेली आहे भव्य असा ज्याचा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद झालेली आहे असा पुस्तक महोत्सवाचं आयोजन आपल्या भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आदरणीय राजेंदी पांडे यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी भरत असतो आणि त्या अनुषंगाने हे पुस्तक महोत्सव जो आहे तो घराघरामध्ये लोकांमध्ये पोहोचावा म्हणून हे फिरते वाचनालय आपण पुणे पुणे शहरामध्ये ही जी व्हेकल आहेकल अशी संकल्पना निश्चितपणे म्हणावं लागेल असं पूर्ण पुणे शहरामध्ये गाडीच्या माध्यमातून फिरवतो आणि त्याचा प्रचार हे प्रसार करतो मला वाटतं वडगाव मध्ये आणि प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये मध्ये वडगाव बुद्रुक दायरी नरे या तिन्ही गावांमध्ये हे फिरते वाचनालय आज फिरणार आहे त्या अनुषंगाने वाचनाची आवड त्याचबरोबर पुस्तक महोत्सवाचं प्रचार आणि प्रसार करावा हा हेतू निश्चितपणे आहे आणि आपल्या उपनगरामध्ये पोचावी आपल्या उपनगरामध्ये वाचन संस्कृती रुजवावी या दृष्टिकोनातून ही नवीन संकल्पना आपण या ठिकाणी घेतलेली आहे मी आदरणीय राजेंद्रजी पांडे जे आहेत त्यांच्या मनापासून आभार मानतो आजचा दिवस जो आहे खूप महत्वाचा आहे आपल्या पुणे शहराचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा मोळ यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आज आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला पुस्तक वाचन जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत मी मनापासून आदरणीय अण्णा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो अतिशय कुटुंबवत्सल असं व्यक्तिमत्व लोक कार्यकर्त्यांवरती प्रेम करणारं असं व्यक्तिमत्व अतिशय प्रामाणिक आणि स्वच्छ चारित्र्याचं व्यक्तिमत्व आपल्या पुणे शहराला लाभलेलं आहे त्यांचं काम त्यांचा जनसंपर्क कामाप्रती प्रति असले त्यांची सातत्यपूर्ण काम करण्याची इच्छा शक्ती यामुळे ते लोकांमध्ये लोकप्रिय आहेत नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे उत्तम जन, आरोग्य आनंदी जीवन त्यांना मिळावं अशी ईश्वर प्रार्थना करतो त्यांना वाढदिवसाच्या आमच्या पुणेकरांच्या वतीने सिंगडूरवासींच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सर्व कार्यकर्त्यांना निश्चितपणे एक आजार वाटावं असं एक मोठं वृक्ष जो आहे तो आमच्यामुळे लावा अशी निश्चितपणे भावना या ठिकाणी पुणे नगरीचे खासदार मुरल्या मोळ यांच्या वाढदिवसा निमित्त आपल्या भागाचे कार्यक्षम नगरसेवक हरिदास चरवळ यांनी रक्तदानाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे या रक्तदानासाठी शंभरहून अधिक बाटल्या हप्तापर्यंत झालेल्या आहेत तर मुरल्याना मी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि तसेच हरिभाऊना शुभेच्छा देतो की हरिभाऊ जेव्हा रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे त्यानंतर पुस्तक वाचनालय जो केलेलं आहे आणि मुरलीधर मोहोळ त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वडगाव बुद्रुक मध्ये माननीय केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी वडगाव बुद्रुक मध्ये हरिदास कृष्ण चरवड यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी फिरत वाचनालय वडगाव मध्ये किंवा वाचना प्रसाराने प्रचार व्हावा त्या उद्देशाने या ठिकाणी या वडगावमध्ये किंवा शिहगड रोडला फिरते वाटणाऱ्याचे उभी आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे त्याबद्दल मी हरिनाथ चौड यांना शुभेच्छा देतो आणि त्याचप्रमाणे हे काम केल्याबद्दल शुभेच्छा देतो आणि मुरलीधर मोहोळे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी